राज्यातील तेलुगू भाषिकांसाठी महाराष्ट्र राज्य तेलुगू भाषिक एकता संघर्ष समितीची स्थापना. निमंत्रकपदी डॉक्टर गोवर्धन सुंचू तर अध्यक्षपदी श्रीनिवास संघा यांची करण्यात आली निवड.
महाराष्ट्र राज्यातील सोलापूर, धाराशिव, पुणे, मुंबई, भिवंडी, संगमनेर, नगर, इचलकरंजी, बीड, जालना, सांगली, सातारा, कोल्हापूर तसंच इतर जिल्ह्यातील सर्व तेलुगू भाषिकांच्या आग्रहानुसार महाराष्ट्र राज्य तेलुगू भाषिक एकता संघर्ष समितीची स्थापना करून महाराष्ट्र राज्य निमंत्रकपदी डॉक्टर गोवर्धन सुंचू व महाराष्ट्र राज्य अध्यक्षपदी श्रीनिवास संगा यांची एकमतानं निवड करण्यात आली आहे, असं पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आलं.
की ही संघटना, तेलुगू भाषिक संघटना महाराष्ट्र राज्यातून निर्मिती व्हावा आणि प्रत्येक जिल्ह्यात आपले तेलुगू बांधव आहेत. पद्मशाली असताना तेलुगू समाजामध्ये आठ ते दहा असं आमच्या ज्या पोटजाती मोडतात, ते सगळं आम्ही एकत्रित येऊन सोलापूर शहरामध्ये निर्मिती केलं होतं. आणि आमच्या तेलुगू भाषिक लोकांना महाराष्ट्र राज्यामध्ये आवडलेले आहे, त्या लोकांनी महाराष्ट्र धर्तीवर हा संघटना उभे राहावा यासाठी सगळ्यांचा आग्रह असतो. आम्ही महाराष्ट्र ते तेलुगू भाषिक संघटना म्हणून, एकता संघर्ष समिती म्हणून आम्ही आज स्थापन करत आहोत. त्याचे निमंत्रक म्हणून मी डॉक्टर गोवर्धन सुंचू या महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष म्हणून श्रीनिवास भाऊ संघा यांची एकमताने आज तुर्तास निवड केलेली आहे.
या पत्रकार परिषदेस डॉक्टर गोवर्धन सुंचू, श्रीनिवास संगा, त्याचप्रमाणे तिप्पण्णा गणेरी, अंबादास देवरे, बालाजी श्रीचिप्पा, देवीदास गुंडेंटी, हणमंतू सायबळू यांची प्रमुख उपस्थिती होती.
मोठ ही संसाराची तू अन्नपूर्णेची सावली, संस्कारात तूच खरी, तूच माय माऊली, तूच माय माऊली.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.